नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
1978मध्ये मला जन्म देणाऱ्या आईचे तोंड लोगोमुळे वाकडे झाल्याची टीका काही लोकांनी केल्याचे समजले. या लोगोमुळेच आपण घडलो आहोत हे विसरू नका. आपण जे काही आहोत ते केवळ अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती एवं ब्रिक्स मानव अधिकार मिशनमुळेच आहोत, असे मत राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा यांनी पुणे येथे झालेल्या संघटनेच्या बैठकीत मांडले. राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा आपल्या भाषणात पुढे म्हणतात, मला माझ्या आईने जन्म दिला ती म्हणजे भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती. 1978पासून काबाड कष्ट करणारे माझ्या आईचे तोंड लोगो वाकडे झाले आहे. 1978 साली माझी आई तरुण वयात होती. भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती असं आईचं नाव होतं. आज ती वयस्कर झाली म्हणून काही लोकांना माझ्या आईचं तोंड लोगो वाकडं झाल्याचं वाटायला लागले. काही लोक म्हणतात असल्या ब्रँडची आणि असल्या वाकड्या लोगोची आम्हाला गरज नाही. माझ्या आईचा हा केवढा मोठा अपमान आहे, ज्या आईने आपला जन्म दिला, सगळ्यांचे नाव मोठे केले, सगळ्यांची इमेज बनवली, ओळख निर्माण केली आणि समाजात ताठ मानेनं जगायचं शिकवलं, अन्यायाविरोधात लढायचं शिकवलं, अनेकांची दुःख दूर केली. आज त्या आईचं तोंड लोगो वाकडे झालं हो. अहो, आपल्याकडे गाय असते आणि ती गाय रोज दूध देते. त्या गाईचं दूध पिऊन तुम्ही मोठे झाला, तुमची लेकरं मोठी झाली, त्या दुधापासून तुम्ही तुमचा घर प्रपंच चालवता. कालांतराने ती दूध देणारी गाय म्हातारी झाली तर त्या गाईला तुम्ही खाटकाकडे विकता. निदान त्याचे 2-5 हजार रुपये मिळतील एवढ्या घाणेरड्या वृत्तीने त्या गाईची सौदेबाजी करता. तुम्हाला ते करताना लाज वाटली पाहिजे. ज्याचं खाऊन पिऊन मोठे झालात त्यालाच विकायला चाललात. आपण पूर्वी काय होतो आणि आज काय आहोत हे आत्मचिंतन करा आणि याचे उत्तर आपोआपच येईल. आणि भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीची अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती झाली. आपणास दुष्ट लोकांपासून बचाव केला आणि मोठी मोठी पदे घेऊन समाजासमोर तुम्हाला उभे करून एक सशक्त व्यक्ती बनवलं. आणि आज आपण मोठे झाल्यावर त्याच आईचं तोंड लोगो वाकडं झालं म्हणता. आई आणि बाप बदलू नका. आपला जन्म आईवडिलांच्या पोटी झालाय, आभाळातून झालेला नाही.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.